Degloor Times live, तुमच्या विश्वासाचा आवाज.
सर, आपण पाहिलं की अलीकडे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा सभागृहात रमी सर्कल खेळतानाचा एक व्हिडिओ समोर आला आणि त्याचा विरोध म्हणून सुनील तटकरेंची पत्रकार परिषद सुरू होती. त्यामध्ये छावा संघटनेचे प्रदेश अध्यक्ष जे आहेत विजयकुमार घाटगे यांनी पत्ते उधळले आणि त्या घटनेला प्रतिसाद म्हणून सूरज चव्हाण, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे युवा प्रदेशाध्यक्ष, त्यांनी छावा संघटनेचे जे पदाधिकारी आहेत त्यांच्यावर हात उचलला. तर एकंदरीत या प्रकरणावर तुमचं काय मत आहे सर?
सर्वप्रथम हात उचलला म्हणजे हात उचलला नाही, हातानं तर मारलं, कोपरानं सुद्धा मारलं त्यांना. म्हणजे ही प्रवृत्ती नाही, म्हणजे सत्तेचा माज ह्या बीजेपी असेल, राष्ट्रवादी असेल, ह्या लोकांनी करलालेत. म्हणजे म्हणायचं मला असं आहे की काल परवा झालेला अक्कलकोट येथे आमच्या प्रवीणदादावर जो हल्ला झालाय, म्हणजे कटकारस्थान रचून हल्ला झालाय. हे पुरोगामी विचाराचे जे संभाजी ब्रिगेड असेल, छावा संघटना असेल किंवा आंबेडकरी चळवळ असेल, ह्याचा आवाज दाबण्याचं काम हे सरकार करतंय असं वाटतंय. आणि विशेष म्हणजे एक राज्याचा जबाबदार मंत्री आणि सर्वोच्च विधानसभेमध्ये रमी खेळल्याचा जो व्हिडिओ व्हायरल झाला ते तुमच्या माध्यमातून झाला, हे सर्व लोकांना दिसलं, राज्यातल्या लोकांना सर्वांना दिसलं. आणि हा शेतकऱ्याबद्दल वक्तव्य करत असताना मजुरीची भाषा करत कर्जमाफीची भाषा जी वापरली पहिलं की यांच्या लग्नाला पैसे लागतात, म्हणजे हे मुग्ररी पूर्ण हे सत्तेचा माज चाललेला आहे यांना. कोणी असेल, आज छत्रपती शिवरायाबद्दल आणि छत्रपती संभाजीराजेबद्दल हे सर्व महापुरुषाच्या वर बोललेले आतापर्यंत या सरकारमधील वक्तव्य जे आहेत तुम्ही पाहू लागलास, म्हणजे मुगरोरी आहे. आणि हे सामाजिक संघटनेचा जे आवाज दाबण्याचं काम हे बीजेपी सरकार करते, हे महायुतीचं सरकार करते असं मला वाटतं.
ओके सर, छावा संघटनेचे जे पदाधिकारी आहेत त्यांच्यावर एक प्रकारे हल्ला झाला, त्यावर छावा संघटनेचे तालुकाध्यक्ष म्हणून तुमची काय भूमिका आहे सर?
नेमकं म्हणजे आमचे प्रदेशाध्यक्ष विजयभाऊ घाटगे हे सुनील तटकरेजी यांना संवैधानिकरित्या त्यांना एक निवेदन देऊन आणि एक पत्त्याचे एक त्यांना कॅट देऊन बाबा या कृषी मंत्र्यांना सांगा की बाबा हे सभागृह हे पत्ते खेळण्याचे नाही, त्यांनी घरी करावं पत्ते, म्हणून ते संवैधानिकरित्या हे निवेदन देऊन बाहेर येऊन रेस्ट हाऊसमध्ये बसल्याच्या नंतर तास दोन तासांनी षडयंत्र करून त्या सूरज चव्हाणां आणि त्याच्या गुंड प्रवृत्तीच्या त्याच्या सहकाऱ्यांनी बेदम असा हल्ला केलाय.
भरपूर असं मारहाण केली त्यांच्यावर आणि ती मारहाण हे आमच्या प्रदेशाध्यक्ष यांच्या एकावर नसून संपूर्ण महाराष्ट्राच्या शेतकरी पुत्रावर झालेला हा हल्ला आहे आणि निश्चितपणानं याची फळं या सरकारला भोगावी लागतील. आणि हे सामान्य माणसांचा आवाज दाबण्याचं काम जे सरकार करतंय त्यांना निश्चितपणानं आम्ही छावा संघटना ही एक आक्रमक संघटना आहे, त्याचा इतिहास या सूरजाला माहीत नाही, पण त्याचे फळं त्याला लवकरच भोगावे लागतील आणि त्याला आम्ही छावा स्टाईलनं उत्तर देऊ. आम्ही फक्त सरकारची वाट पाहतोय की बाबा काय करणार आहात त्याच्यावर गुन्हा दाखल. हा, अजितदादांनी काल त्याला पदाचा राजीनामा घेतलाय, पण पदाचा राजीनामा घेऊन एवढ्यावरच आम्हाला चालणार नाही. त्याची पक्षातून हकालपट्टी करा, त्याच्यावर 307चा गुन्हा दाखल करा. ही कुठलीच कारवाई न होता फक्त मधल्यामध्ये बोलून त्याला काहीतरी त्याचा राजीनामा घेऊन ही आमच्या छाव्यांना समाधान होणारी गोष्ट नाही. आम्ही त्याला छावा स्टाईलनं उत्तर देऊ म्हणजे देऊ.
ओके सर, अजित पवारांनी ह्या घटनेचा एक प्रकारे ऍक्शन म्हणून सूरज चव्हाणांकडून राजीनामा घेतलाय, पण जिथून हे प्रकरण सुरू झालं माणिकराव कोकाटेंपासून, त्यांच्याबद्दल अजून अजित पवारांनी असो किंवा पक्षांनी कोणतीही भूमिका घेतलेली नाहीये, तर मग यावर तुमचं काय म्हणणं आहे?
बरोबर आहे तुम्ही बोललात ते, म्हणजे की एक बळी म्हणून माणिकराव कोकाटे यांचा कृषी मंत्री पदाचा राजीनामा न घेता एका प्रदेशाध्यक्षाचा आपल्या बॉडीतल्या त्याचा घेतलं म्हणजे एखाद्याचा बळी म्हणजे की लोक म्हणू नये मी राजीनामा घेतलो असं म्हणायचं, हे अजितदादाला म्हणायचं आहे. मला म्हणायचं आहे की देशाचे राज्याचे कृषी मंत्री असून यांनी पत्ते खेळून म्हणजे सर्व गोष्टी पुरावा निषेध देऊन सुद्धा देत नाही म्हणजे कुठंतरी ही मुगरुरी आहे. शेतकऱ्याचे जे काही वेदना आहेत, काही दुखवल्या गेले माणिकराव कोकाटे साहेबांनी, याचा आम्ही या शब्दांना जाहीर निषेध करतो.
ओके सर, आज पत्रकार परिषदेत पण माणिकराव कोकाटेंनी असं म्हटलंय की मी रमी खेळतच नव्हतो आणि जर तसं काही असेल तर मी राजीनामा देतो. पण हे बोलताना पण ते असं म्हणाले की मी कुणाचा विनयभंग केला नाहीये, चोऱ्या माऱ्या केल्या नाहीयेत की माझ्यावर गुन्हा दाखल होईल की मी राजीनामा द्यावा, तर यावर तुमची काय भूमिका?
ते महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री आहेत, सभागृहामध्ये रम्मी खेळतात आणि मी कुठला काय मोठा हे केला नाही, विनयभंग केला नाही, हे बोलण्याची भाषा नाही. खरं म्हणजे तुम्ही शेतकऱ्यांची एक प्रकारे थट्टा करताय. शेतकरी इथं मरतोय. कालच मागची बातमी आठवा तुम्ही, एक 15 दिवसाखाली एक म्हातारा जोडपं अवताला जुंपल्या गेले. हे ह्याचा तुम्हाला कुठंच काही कळवळा नाही. तुम्ही रमीमध्ये गुंग आहात, आज म्हणताय की मी रमी खेळत नव्हतो. अरे रमी खेळत होतात हे सगळं मीडियाने दाखवलंय, सगळ्या जनतेने पाहिलंय. आज तुम्ही ते खोटं बोलून कशाला दाबण्याचा प्रयत्न करताय? आणि खरं म्हणजे हे खतपाणी घालते सरकार या मंत्र्यांना, यांना सगळ्यांना, म्हणजे सामान्य माणसाचा आवाज दाबणं, कुठंतरी आमच्या सामान्य माणसावर हल्ले करणं आणि त्या सूरज चव्हाणचा राजीनामा घेणं. अरे खरं म्हणजे तुम्ही कृषी मंत्र्याचा राजीनामा घ्या ना. कृषी मंत्र्याने चुका केली आहे, कृषी मंत्र्याचा राजीनामा घ्या आणि त्यानं मारहाण केली त्याच्यावर कारवाई करा, 307चा गुन्हा दाखल करा. ते कुठं काही नाही, बाकीच्या गोष्टी उधळायला लागलेत बस.
सर, मगाशी तुम्ही उल्लेख केल्याप्रमाणे काही दिवसांपूर्वीच संभाजी ब्रिगेडचे प्रवीण गायकवाड यांच्यावर शाईफेक झाली होती आणि आता छावा संघटनेचे जे पदाधिकारी आहेत विजयकुमार घाडगे यांना तर चक्क मारहाणच झाली आहे. तर मग यावरून तुम्हाला असं वाटतंय का की सध्या सत्ताधारी जे आहेत ते एक प्रकारे मराठा समाजाला किंवा मराठा ज्या संघटना आहेत त्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करत आहेत?
संघटनाच नव्हे तर पूर्ण मराठा समाजाला बदनाम करण्याचा कार्यक्रम ह्या बीजेपी सरकारमध्ये आहे. सर्वप्रथम जी गोष्ट झाली, जी बीडमधली संतोष देशमुखाची हत्या झाली, त्याचा मास्टर माइंड कोण आहे हे आपल्या माध्यमातून कळालेलं आहे. जो वाल्मिक कराडचा जो मास्टर माइंड आहे वाल्मिक कराड, त्याचा मास्टर माइंड कोण आहे? धनंजय मुंडे आहे काय हे आपणच पाहिलात आणि त्याचा राजीनामा घेतलेत कोण? अजितदादांनी धनंजय मुंडेचा राजीनामा का घेतले? कारण की त्यांना दोषी आहे म्हणून घेतले ना. म्हणायचं माझं असं आहे की आणि त्या मोकाटांना काही कोणती गुन्हा झाला नाही. फक्त वाल्मिक कराड एवढी लई संपत्ती, बाहेर देशात संपत्ती असणं, मुंबई सारख्या ठिकाणी, पुण्या सारख्या ठिकाणी मोठे मोठे फ्लॅट असणं, कोट्याधीचे प्लॉट असणं, हा तिथल्या मराठा समाजच नव्हे तर बाकीच्या समाजाला सुद्धा त्यांनी वेठीस धरून, मुगरोरी करून, दाब दरारा टाकून ही कृत्य केलेली ही माणसं आहेत. नंबर 2चा दुसरा जे घटना घडली ते आमच्या प्रवीण दादा संभाजी ब्रिगेडचे प्रदेश अध्यक्ष, आतापर्यंत बहुजनांच्या लेकरांना व्यवसायासाठी लावणारे, अहद ऑस्ट्रेलिया तहत कॅनडा मुलुक आपला म्हणणारे आमचे प्रवीण दादा, बहुजनांच्या पोराला बाहेर देशामध्ये जाऊन काम लावणारे, व्यवसाय करणारे लावणारे, की संघटनाच्या माध्यमातून आपल्या डोक्यात शिवराय शाहू फुले आंबेडकरांचे विचार ठेवा आणि खिशामध्ये गांधीजी ठेवा, हा असा असा मंत्र देणारे आमचे संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर सुद्धा हल्ला झाला. का हल्ला झाला? कोण हल्ला केलाय? म्हणजे याच्यामध्ये वास्तव आहे की संभाजी ब्रिगेडवर हल्ला करणारा प्रवीणदादावर हा एक मनुवादी बीजेपीचा सरचिटणीस आहे आणि आताचे महसूल मंत्री बावनकुळेजी यांचा खंदे समर्थक आहे आणि कितीतरी व्हिडिओ मध्ये दिसला तो.
बावनकुळे साहेबासोबत. हे आपण बी पाहिलात आणि या प्रसार माध्यमातून दिसूच लागले सर्वांवर, व्हॉट्सअपवर, प्रसार माध्यमातून, फेसबुकवर, इन्स्टावर सर्वांवर दिसू लागलेला आहे. तर हा गुन्हा. आणि तिसरा जे गुन्हा आहे ते म्हणजे कालचा लातूर रेल्वेला झालेली घटना. मला सांगा, तुम्ही आपल्या लोकशाहीच्या मार्गानं निवेदन देत असताना सन्माननीय प्रदेशाध्यक्ष राष्ट्रवादी दादा गटाचे सुनीलजी तटकरे साहेब होते, बनसोडे साहेब होते आणि महिला आयोगाच्या अध्यक्ष मॅडम होते तिथं. म्हणजे सर्वांनी म्हणजे लोकशाहीच्या पद्धतीने सन्माननीय आमचे विद्यार्थी आघाडीचे छावाचे प्रदेशाध्यक्ष विजयदादा घाडगे यांनी आपल्या मित्र, आपल्या कार्यकर्त्यासह त्यांनी जाऊन त्यांना जाब विचारून दिले. पत्रकार परिषद होऊ लागली ती तटकरे साहेबांची, तर मग जाब विचारून की हा राज्याचा कृषी मंत्री सर्वोच्च आपल्या विधानसभेमध्ये शेतकऱ्याचे प्रश्न न मांडता त्या रम्मी, जंगली रम्मीमध्ये व्यस्त आहे आणि तुम्ही त्याला हे पत्त्याची कॅट घ्या आणि हे निवेदन घ्या आमचं आणि त्याला राजीनामा घरी देऊन जा आणि त्याला हे पत्ते घेऊन घरी क्लब मांडून बसा म्हणून ह्या शब्दात विजयदादा घाडगे सांगितले आणि निवेदन तटकरे साहेब घेतले की हा अनुष्यमान, हे हरामखोर सूरज चव्हाण माझ्या जिल्ह्यामध्ये येऊन आणि माझ्या प्रदेशाध्यक्षाची बदनामी करतोस काय, म्हणजे माझी बदनामी करतोस काय आणि माझ्या पक्षाची बदनामी करतोस का म्हणून गुंडगिरीचा हा हरामखोर आमच्या विजयदादा घाडगे यांना, शेतकरी पुत्रांना जाऊन बिहार मार खाला, त्या WWF मध्ये केला, म्हणजे याची ट्रेनिंग घेतला असेल असं मला वाटते. हा सूरज म्हणजे गुंड प्रवृत्तीचा आहे. आणि हे अजितदादाला मला सांगणं आहे की तुम्ही शेतकऱ्याच्या पोरावर जर तुम्ही जर असं जर अनुष्यमान जर मारलं म्हणजे लादण्याचा प्रयत्न करत असाल तर तुम्हाला हे मराठ्याचे पोरं आणि शेतकऱ्याचे पोरं, 18 पगड जातीचे पोरं तुम्हाला कधीही सोडणार नाहीत. तुम्हाला मतदान रूपामध्ये तुम्ही त्या कसं तरी त्या बीजेपीच्या जोरा महायुतीमध्ये निवडून आलात, तुम्हाला या बारीला तुम्हाला घरी बसवल्याशिवाय सोडणार नाहीत. एवढे एक संभाजी ब्रिगेडचा कार्यकर्ता आणि शेतकऱ्याचं पोरग म्हणून मी सांगतो.
सर, तुम्हाला काय वाटतं, अलीकडच्या घटना पाहून एक प्रकारे मराठा समाज किंवा मराठा संघटनांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला जातोय का?
मुळात आमचे संघटना हे आमच्या फक्त मराठ्यासाठी संघटना नसून 18 पगड घेऊन, 18 पगड जातींना घेऊन चालणारी छावा संघटना आहे आमची. खरं म्हणजे आम्ही आमच्या संघटनेचं नाव जरी छावा मराठा युवा संघटन असेल तरी आमच्यामध्ये भरपूर इतर समाजाची मुलं काम करतात. आमच्या संघटनेमध्ये आम्ही इतर समाजाच्या मुलांसाठी काम करतोय, बाकीच्या 18 पगड जातींना घेऊन काम करतोय. पण या सत्तेचा माज चढलेल्या सरकारला फक्त आणि फक्त आमचा आवाज दाबण्याचं काम सुरू आहे आणि निश्चितपणाने त्याची फळं त्यांना भोगावी लागतील येणाऱ्या काळात. आणि त्या सूरजला तर मी छावाचा एक तालुका अध्यक्ष म्हणून सांगतोय, त्याला आम्ही कधीही माफ करणार नाही. आम्ही त्याला छावा स्टाईलनं उत्तर देऊ म्हणजे देऊ. आमचा इतिहास आहे, त्यांना वाचून पाहावा, मागे परतून पाहावा. आम्ही लातूरच्या सीओला मारलेल्या संघटना आहे आमची. त्या जिल्ह्याचे मुख्यमंत्री विलासराव देशमुख होते तेव्हा तेव्हा आमच्या गुरु, आमचे श्रद्धास्थान अण्णासाहेब जावळे साहेब पाटील यांनी तिथल्या सीओला बाहेर काढून ऑफिसच्या मारलं होतं. आता सूरज चव्हाणची तर काहीच खैर नाही. छावा संघटना त्याचा इलाज करेल म्हणजे करेल.